नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता सौ वर्षा महेश घुगरी यांच्या असंबद्ध, विक्षिप्त, विकृत मनमानी वागणुकीमुळे त्रस्त झालेले अधिकारी, अभियंता, स्टाफ, कर्मचारी या सर्वांनी 5 दिवस कामकाज बंद ठेवून सौ वर्षा घुगरी यांना सक्तीवर रजेवर पाठवा, नाहीतर ताबडतोब बदली करा, या मागण्यांसाठी साबा विभागाचे आयुक्त नवले साहेब यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून आज दिनांक 19/12/22 रोजी 11 वाजता निवेदन देण्यात आले. यांना 2 वर्षे 4 महिने झाले, तेव्हापासून सर्वांना का राज्यपाल यांच्याही धमक्या, केंद्रीय मंत्री यांच्याही धमक्या देत असतात. घाणेरड्या भाषेत, "अरे मूर्खा, मध्ये बोलू नकोस, तुला कोणी विचारले आहे का? मला शहाणपणा शिकवू नको, नाहीतर तुझ्या औकातीत राहा. येथील बॉस मी आहे, तेथे माझ्या पद्धतीनेच कामकाज चालेल. अडचणी सोडवताना तू याचा चमचा आहे का? त्याला बोलायला तोंड नाही का? तू त्याच्याकडून पैसे घेतले आहे का?" घाणघाण शब्दात सर्वांना बोलून रोज त्रास देत असतात. या अभियंत्यावर कारवाई व्हावी म्हणून निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यकारी अभियंता डी. बी. हिरे, उपविभागीय अभियंता डी. बी. जालटे, अभियंता डी. बी. इसे, अभियंता के. एन. पाटील, अभियंता व्ही. एस. वाघ, अभियंता वाय. एफ. कुवर, अभियंता सौ यू. आर. पवार, अभियंता एम. ए. गर्दे, अभियंता आर. जी. पाटील तसेच अधिकारी, कर्मचारी, वृद्ध महिला निवेदन देताना उपस्थित होते.
सक्तीच्या रजेवर पाठवलेच पाहिजे.
आवाज.
पाठवलेच पाहिजे. पाठवलेच पाहिजे.
कर्मचारी संघटनेचा.
केली. मॅडमना आम्ही जेव्हापासून ते रुजू झाले तेव्हापासून आम्ही एक लेडीज अधिकारी बुवा म्हणून आम्ही सगळ्या पद्धतीने कोऑपरेशन केलं. त्यांनी वेळोवेळी आम्हाला शंका कुशंका विचारायची साथ दिली आणि नंतर नंतर त्यांचा स्वभाव बदलला. प्रत्येक कर्मचारी असो, शिपाई असो, वर्ग 3 कर्मचारी असो, नंतर टेक्निकल स्टाफ असो, पूर्ण प्रकल्प शाखेचा असो, तर सर्वांना म्हणजे एकदम अश्लील भाषेत बोलणं, अरेरावीने बोलणं, स्वतःची खाजगी संस्था असेल अशी पद्धतीने, मालमत्ता असेल अशा पद्धतीने बोलणं, असं सगळा प्रकार सुरू झाला. त्याला मी पहिल्यांदा विरोध केला. विरोध केल्यानंतर मी माझ्या वैयक्तिक लेवलला अर्ज पाठी केले. त्याच्यावर काही अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. त्यानंतर परत हा विषय सर्वांच्या मनात होता, परंतु मॅडमचं राजकीय पाठबळ आणि सगळ्या गोष्टींमुळे सर्व कर्मचारी हे घाबरत होते की बुवा आपल्यावर जर असं काय केलं तर काय होईल, त्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होईल. या दृष्टीने ते सर्व लोक असं म्हणत होते की बुवा आपण बळी पडू या गोष्टीला, यांचं एवढं पॉवरफुल येत आहे आणि त्या नेहमी ते राज्यपालांचं नाव घेणार, आमचे संबंध आहेत, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्र्यांचे आमचे संबंध आहेत, असं बहिणीचं नाव घेणार, बहीण माझी CBI officer आहे, असं करून धाकात ठेवून सगळ्यांना आतापर्यंत वागवत होते. कपड्यांवरून टिप्पणी करणार, जेंट्सला पण कपड्यावरून काहीतरी फालतू टिप्पणी करणार, लेडीजला पण कपड्यांवरून टिप्पणी करणार आणि प्रत्येकाशी बोलताना एकदम आरेकारीच्या भाषेत बोलणार. तो वयाने मोठा असो, छोटा असो, पद मोठं राहिलं म्हणजे त्यांनी काय आपल्याला एकदम असं एक मानमर्यादा असते, बोलण्याची एक पद्धत असते, ती सर्व म्हणजे मर्यादा सोडून दिली. आणि लोकांच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलणं, लोकांचा बेडपर्यंत पोहोचणं, याचा काही संबंध नसताना या सर्व गोष्टींचं सर्वांना इतकं त्रासून दिलं आणि सगळीकडचे दरवाजे बंद करून टाकले, एकच दरवाजा ठेवला की जे कामामध्ये जिथं गरज नाही तिथं ॲफिडेव्हिट करायला लावायचे, अशा सर्व गोष्टींनी सर्व लोक पूर्ण त्रासून गेलेले होते.
प्रत्येकाला मेडिकल बोर्ड.
हा, प्रत्येकाला मेडिकल बोर्डासमोर उभं करण्याची धमकी देणार.
बदल्या करणे वर्गाच्या काम करतात, त्यामुळे आम्ही काम करू शकत नाही. त्यामुळे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा सुद्धा आम्हाला रोष पत्करावा लागतो.
विकास कामं होत नाही.
विकास कामाला आमची खीळ बसलेली आहे आणि कारण नसताना आम्हाला मनस्ताप. आज सगळ्या कर्मचाऱ्यांचा एक उद्रेक झालेला असून सगळ्यांनी एक निवेदन करून माननीय अधीक्षक यांच्या कानावर टाकला आहे. आम्ही 5 दिवसाची मुदत देतो. 5 दिवसात काय निर्णय घेतला नाही तर आम्ही कायमस्वरूपी लेखी बंद आंदोलन करू. जोपर्यंत त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवत नाही किंवा त्यांची बदली होत नाही, तोपर्यंत आमचा हा निर्णय ठाम आहे.
चालू होती नाशिकला. तर ते तपास करायला आले की खरोखर चालला की नाही चालला. ते माझ्या घरी आल्या आणि घरी येऊन जेव्हा त्यांनी बघितलं, बॅगा वगैरे होत्या, गाडी काढत होतो, तर त्यांचा संताप अजून त्यांचा म्हणजे ते त्यांना काय झालं मला माहीत नाही. त्यांनी माझी कॉलर पकडण्याचा प्रयत्न केला गाडीमधून. माझी तिथं सोसायटी आहे, माझी तिथं एक रेप्युटेशन आहे सर, आणि त्याच्यासमोर त्यांनी हा प्रकार केलेला आहे सर. एक ऍक्सेप्टेबल नाही.
महिला असल्याचा गैरफायदा घेतात सर आणि नेहमी धमक्या देतात की बुवा माझ्याकडे दांडा पडला आहे, टोचा पडला आहे, मी स्वतःला जखमी करून घेईल, तुमच्यावर अशी केस करून घेईल, कपडे घालून घेईल.
मानसिकता खराब करतात साहेब.
आणि म्हणजे दर 8 दिवसामध्ये विषय असतो की वेश्या व्यवसाय चांगला,
तर असे बोलतात ते डायरेक्ट.
चक्क्याचा व्यवसाय चांगला, रेल्वेमध्ये जे असतात काम करणारे ते चांगले बुवा, असं म्हणजे ऐकताना ऑड वाटतं जरा, जेंट्स पण.
आम्ही या महिला मंडळ भगिनीसोबत जवळपास 20-25 वर्षापासून एकत्र काम करतो आहे. त्यांच्या समोर अगदी कमरे खालचं बोलतात, अक्षरशः आम्हाला मान खाली घालावं लागतं.
आत्या आहे सर या सख्या, त्यांच्या समोर मला असे भाषेत बोललं जातं की मला म्हणजे ते मला यांच्या समोर आपली फॅमिली आहे ना, म्हणजे आत्या जातात आई सारखी, तर मी खाली मान घालावा लागतो मला त्यावेळेस.
आता आता शुक्रवारी बोलले, आम्ही कुठे मेली होती, तो कुठे मेला होता, मेल्या वगैरे असं.
आणि त्यांच्या आहे ना घरगुती गप्पा का चालू करतात सर त्यांच्या नवऱ्याला.
त्यांच्या नवऱ्याला शिव्या देतात, मुलांना शिव्या देतात आणि काहीतरी वेगळंच चालतात ते, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. आणि हे सगळं विषय सुरू झाला का आपण टेक्निकल गोष्टीवर चर्चा करायला गेलो तर टेक्निकल गोष्टीच्या बाजूला आपण सोडून देतात आणि आपण सांगायला गेलो का वर काय शांत बस, तुला काय करायचंय, म्हणजे बोलायचं नाही.
चार लोकांमध्ये प्रत्येकाचा अपमान झाला.
प्रत्येकाच असेल.
एकही टेक्निकल गोष्ट बोलत नाही, अवांतर बोलतात आणि माहिती अधिकाराचा एवढा वाव करून ठेवला आहे, याचा माहिती अधिकार सगळ्यांना बसून ठेवणं, आमचा वेळ जातो, आम्ही साईडवर जाऊ शकत नाही. आमचा आम्ही कुठे मागे पडलोय, आमचा वेळ डिव्हिजनला खूप जातो.
आमचे सगळे फील्डवरचे काम आणि जे कामं करायचे.
मला दोनदा सर्व डेप्युटी इंजिनियर समोर धमकी दिली त्यांनी की महिला आयोगाकडे जाईल की मी माझ्या कपड्यावरून जो आता सर घातलाय तुमच्यासमोर, या कपड्यावरून मी महिलांना, ऑफिसच्या महिलांना उत्तेजित करतो. आता मी या कपड्यामध्ये कसं उत्तेजित करतो मला माहित नाही.
काय करायचं?
माझ्या ऑफिसमध्ये माझी आत्या आहे, माझ्या या सर्व माझ्या आईसारखे आहेत. मी त्यांना मॅडमांना बोललो की मॅडम तुम्ही माझ्या आईसारखे आहे, असं बोलू नका. पण त्यांनी वारंवार बोललेले आहेत, सर्व अधिकाऱ्यांसमोर बोललेले आहेत, कॅबिनमध्ये मिटिंग असताना बोललेले आहेत. आता ह्या कपड्यांमध्ये मी तुम्हाला कोणाला उत्तेजित करत असेल तर सांगा.
सगळ्या लिमिट क्रॉस झाल्या.
सर, आणि व्हॉट्सअप कॉल करतात, ते साधे कॉल करत नाही.
रात्री टाइममध्ये रात्री व्हॉट्सअप कॉल करतात
ते बोलताना आवाज अजिबात खाली नसतो, वरचा आवाज असतो. अगदी ओरडून ओरडून बोलायला.
सर, सगळे व्हॉट्सअप कॉल असतात, साधे कॉल एकही करत नाही. आपण साधा कॉल केला तेही रिसिव्ह करणार नाही.
आम्हाला काम करणं अशक्य झालं.
त्यांच्या मुलाचं शीट वगैरे काढायला लावलंय पोराला.
ड्रॉइंग शीट हे काढतात.
तू जर काढून दिला नाही तर तुला नोकरीवर कशी राहू दिली?
अट ए टाइम 3-4 ठिकाणी ऍडमिशन घेऊन ठेवलेले आहेत आणि ते सर्व कामं ते स्टाफ करून करून.
हा, आणि तो कल्पेश पोरगा आहे, त्याला पण तसंच कामं करून घेतो. आपल्याकडे कर्मचारी कमी असल्यामुळे आपण त्यांची मदत घेतो.
साहेब, पगार पण द्यायला.
म्हणजे अधिकार नसताना काही करतात.
एका कर्मचारी चारदा बदली केली सर, वर्ष पण झाले त्या माणसाला, त्याचा पगार बंद आहे त्या माणसाला.
साखरेला 3 क्लर्क भरून दिले, सगळ्यांचे 3 साखरेला बदली करतात.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.